anjali damania यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशीसाठी हजर राहण्याबाबत पत्र पाठवले. दमानिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आणि माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्या संदर्भात दमानियांनी एक तक्रार अर्ज केला होता. त्याबाबत आता चौकशीसाठी दमानिया यांना हजर राहावं लागणार आहे. दमानिया या चौकशीला हजर राहिल्या नाहीत तर त्यांचं या प्रकरणात काहीही म्हणणं नसल्याचं ग्राह्य धरून अर्ज निकाली काढण्यात येईल, असंही या पत्रात नमूद करण्यात आलंय. पण दमानियांनी तक्रार केलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे, पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर दमानिया यांनी मुंडे यांच्या विरोधात रान पेटवलं होतं. मुंडेंची कराडशी असलेल्या जवळकीवरून अनेकांनी मुंडेंवर आरोप केले होते. पण याच दरम्यान anjali damania यांनी मुंडेंचं भ्रष्टाचाराचं एक प्रकरण उजेडात आणलं. याच संदर्भात दमानियांनी मुंडेंविरोधात थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे रीतसर तक्रारही दाखल केली. याच अर्जाची आता विभागानं दखल घेतली आहे. त्यामुळे dhananjay munde यांची चौकशी होणार आहे. dhananjay munde कृषी मंत्री असताना त्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा दमानियांचा आरोप आहे. कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकरी बळकटीकरण योजनेत हा भ्रष्टाचार झाल्याचा दमानियांचा आरोप आहे. त्यामुळे मुंडेंवर दमानियांनी कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. हे प्रकरण सविस्तर काय आहे ते पाहूया. राज्यातल्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांची उत्पादकता वाढावी यासाठी महाविकास आघाडी सरकार असताना म्हणजे दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पात एक हजार कोटी रुपयांची तरतूद करत एक विशेष योजना सुरू करण्यात आली होती. या अंतर्गत कृषी विभाग शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणार होतं. पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी क्षमता बांधणी, बियाणं आणि मूल्य साखळी विकसित करण्यासाठी सरकार शेतकऱ्यांची मदत करणार होतं. पण तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी dhananjay munde कृषी मंत्री होते. त्यावेळी कृषी विभागानं या योजनेत आमूलाग्र बदल करण्याचा निर्णय घेतला. मविआच्या या योजनेमध्ये महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळालाही सहभागी करून घेण्यात आलं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अवघ्या काही दिवस आधी कृषी विभाग आणि dhananjay munde यांनी या योजनेत डीबीटी योजनेला फाटा दिला आणि बॅटरी स्प्रेयरसह इतर तीन वस्तू शेतकऱ्यांना थेट पुरवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे मूळ योजना ही शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याची होती, मात्र योजनेत बदल करत वस्तू खरेदी करून शेतकऱ्यांना पुरवण्याचं ठरवलं गेलं. या निर्णयानुसार बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयरसाठी प्रत्येक नगामागे पंधराशे रुपये याप्रमाणे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. राज्यातील पाच लाख एकोणचाळीस हजार नऊशे बत्तीस शेतकऱ्यांना हे बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर पुरवण्यात येणार होते. मात्र प्रत्यक्षात जेव्हा महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळानं बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयरची खरेदी केली तेव्हा त्याची किंमत तीन हजार चारशे सव्वीस रुपये प्रति नग इतकी लावण्यात आली. म्हणजे प्रत्येक स्प्रेयर मागे एक हजार नऊशे सव्वीस इतके जादाचे पैसे आकारले गेले.
पंधराशे रुपये प्रति नग ऐवजी दुपटीपेक्षा जास्त तीन हजार चारशे सव्वीस रुपयांचा दर लावल्यामुळं तरतूद केलेल्या एक्क्याऐंशी कोटींच्या रकमेतून केवळ दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनाच स्प्रेयर देता आले. उर्वरित तीन लाख तीन हजार पाचशे सात शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर देण्यासाठी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवीन जी आर काढून एकशे चार कोटी रुपयांची नवी तरतूद करण्यात आली. विशेष म्हणजे हा निर्णय विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहितेच्या अवघ्या काही दिवस आधी घेण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे मुळातच राज्यात डीबीटीचं धोरण दोन हजार सतरा पासून अवलंबण्यात आल्यानं कृषी विभाग अशा पद्धतीनं थेट वस्तूंची खरेदी करून शेतकऱ्यांना पुरवू शकत नाही. ही बाब तत्कालीन कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी एकदा नव्हे तर दोन वेळा कृषी विभागाला पत्र लिहून कळवली होती. खरेदीच्या या संपूर्ण प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप नोंदवले होते. तसंच भविष्यात ऑडिट झालं तर ही नियमबाह्य खरेदी अडचणीची ठरेल असंही तत्कालीन कृषी आयुक्तांनी लक्षात आणून दिलं होतं. मात्र तरीही खरेदीची ही प्रक्रिया पुढे रेटण्यात आली. आता या संपूर्ण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. न्यायालयात याचिकाही दाखल झाली आहे. तसंच कृषी उद्योग विकास महामंडळाच्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनीही या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप करत चौकशीची मागणी केली आहे. याच प्रकरणात कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप anjali damania यांनी केलाय आणि तो आरोप माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर करण्यात आलाय. त्याच तक्रारी संदर्भात चौकशीसाठी anjali damania यांना दोन दिवसात कार्यालयात हजर राहण्याबाबत पत्र पाठवण्यात आलंय. दमानिया यांनी याबाबतची माहिती देण्यासाठी चार तारखेला आपण स्वतः कार्यालयात हजर राहणार असल्याचं म्हटलंय. दमानिया यांनी आपल्या ट्विटरवर एक पोस्ट केली आहे आणि ही माहिती दिली आहे. आता दमानियांच्या या चौकशीनंतर या सगळ्या प्रकरणात सखोल चौकशी झाली तर नेमकी काय माहिती समोर येतेय ते पाहावं लागेल. पण आधीच मिळालेलं मंत्रिपद गेलेल्या धनंजय मुंडेंचा पाय या चौकशीनंतर आणखी खोलात जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच या चौकशी दरम्यान आणखी कुणाची नावं समोर येतात का हेही पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.